नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही बघताय Aayushacha Khajina, जिथे बोलले जाते तुमच्या आणि आमच्या आरोग्याबाबतीत. मित्रांनो, थंडीची सुरुवात झालेली आहे आणि अशात आपल्याला गरज आहे ती जास्त इम्युनिटीची. का? कारण हिवाळ्यात अनेकदा सर्दी, खोकला, ताप होत असतो आणि ज्या लोकांची इम्युनिटी वीक असते त्या लोकांनी तर खास करून आपल्या खानपानावर जास्त लक्ष ठेवायला हवं. अशा गोष्टी खायला हव्यात ज्या त्यांची इम्युनिटी वाढवतील. आता तुम्हीच बघा ना, आधीची जी लोकं होती, आपल्या आधीच्या जनरेशनची लोकं, आजी आजोबा, या लोकांची इम्युनिटी किती स्ट्रॉंग राहायची आणि ते फिजिकली सुद्धा स्ट्रॉंग राहायचे. का? कारण हिवाळा येताच ते आपल्या खाण्यात बदल करायचे आणि ते चेंजेस इम्युनिटीसोबतच त्यांच्या बॉडीला देखील हेल्दी ठेवायचे. आज एका अशाच कॉम्बिनेशनबद्दल मी तुम्हाला सांगायला जाते, तीळ आणि गूळ, जे आजच्या आमच्यासारख्या जनरेशनचे मानतात की यात भरपूर फॅट असतात, याने आमचं वेट गेन होईल, हे अनहेल्दी आहे. तर नाही मित्रांनो, हे मुळीच अनहेल्दी नाही. तर याला खाण्याची पद्धत तुम्हाला कळायला हवी. तर आज आम्ही तुम्हाला तीळ आणि गूळ जर तुम्ही एकत्र खाल तर तुम्हाला काय फायदे होतील, सोबतच तुम्हाला हे सुद्धा सांगू की याला खाण्याची योग्य पद्धत काय ते, ज्याने तुम्हाला हे अनहेल्दी वाटणार नाही आणि तुमचं वजन सुद्धा वाढणार नाही. मित्रांनो, तुम्ही अशा शहरात राहता का जिथे प्रदूषणाचा स्तर खूप जास्त असतो? तुम्हाला माहिती आहे, प्रदूषण आपल्या लंग्सवर परिणाम करतं. आपले लंग्स साफ असतील तर आपल्याला श्वासासंबंधी कुठलीही समस्या होणार नाही. तर अशात गूळ आणि तीळ खूप आवश्यक ठरतात, कारण हे नॅचरली क्लिनिंग एजंटप्रमाणे काम करतात. सोबतच हे तुम्हाला श्वासासंबंधी समस्यांपासून देखील वाचवतील, कारण यात असे कंपाऊंड आढळून येतात जे अस्थमावर काम करतात. ब्रोंकायटिस संबंधी कुठलाही आजार असू दे, हे लंग्सला नॅचरली डिटॉक्स करतात. जर तिळगुळाला खाण्याच्या पद्धतींचा विचार केला तर तीळ रोस्ट करून स्नॅक म्हणून तुम्ही खाऊ शकता, किंवा तुम्ही कणिक मळत असाल तर त्यात तीळ घाला. तुम्ही कुठलीही भाजी बनवताय तर त्यात तीळ घाला. त्याचसोबत तुम्ही तिळगुळाचे लाडू देखील खाऊ शकता. पण खूप जणांचं असंही असतं की लाडू खाल्ल्याने वजन वाढेल कारण यात तूप असतं, पण असं नाहीये. हिवाळ्यात आपल्या हाडांना तुपाची भरपूर गरज असते. स्ट्रॉंग राहण्यासाठी तर अशात थोडंफार तूप खाणे योग्य आहे. आणि तुम्हाला रोज पाच सहा लाडू खायचे नाहीयेत तर एकच लाडू पुरेसा आहे. आणि तुम्ही दिवसभर काम कराल तर ते तूपही कन्झ्युम होऊन जाईल. पण तरीही तुम्हाला लाडू खायचे नसतील तर तुम्ही गुळाची गजक देखील खाऊ शकता, त्यात तूप नसते. साखर रिप्लेस करून तुम्ही गुळाचा चहा देखील घेऊ शकता. तुम्हाला तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग ठेवायची आहे तर तुम्हाला तीळ आणि गूळ दोन्ही आपल्या डाएटमध्ये समाविष्ट करावे लागतील. दोघांमध्ये असे विटॅमिन्स, असे मिनरल्स आहेत जे तुमच्या इम्युनिटीला स्ट्रॉंग करून इम्युनिटी सिस्टीमला बूस्ट करतील. याशिवाय तुम्हाला हे देखील सांगते की तीळ आणि गूळ हे गरम असतात, जे तुमच्या बॉडीला इंटरनली गरम ठेवतील.
आणि बॉडी इंटरनली गरम राहील तर सर्दी, खोकला, ताप होण्याची शक्यताही कमी राहील. मित्रांनो, तुम्हाला किंवा तुमच्या कुठल्याही फॅमिली मेंबरला डायबिटीज किंवा हार्ट रिलेटेड कुठलीही समस्या असेल तर अशा त्यांना आपल्या डाएटकडे खूप लक्ष ठेवावे लागते. आणि डॉक्टर सांगतात गोड खायचं नाही, जास्त ऑइली खायचं नाही, भरपूर प्रकारच्या खाण्यावर निर्बंध लागतात. अशात आपल्याला क्रेविंग सुद्धा होतात. पण गूळ किंवा तीळ या दोघांमध्येही मोनो अनसॅच्युरेटेड फॅट असतात, जे आपल्या हार्ट हेल्थ करता खूप चांगले असतात. तुम्हाला सांगते, हे असे नॅचरल स्वीटनर आहे जे तुम्हाला त्या पद्धतीचं नुकसान करत नाहीत. याचबरोबर मोनो अनसॅच्युरेटेड फॅट तुमचा बॅड कोलेस्ट्रॉलला कमी करून तुमच्या हार्टला हेल्दी ठेवतं. तर कधी कधी तुमच्या डाएटमध्ये तीळ आणि गुळाला एकसाथ सामील केलं तर ते तुमच्या हार्टला सुद्धा हेल्दी ठेवेल, सोबतच तुमचे जे गोडाचे क्रेविंग्ज आहेत ते सुद्धा कमी करेल. मित्रांनो, हिवाळ्यात ना आपली हाडं भरपूरदा अकडतात, म्हणजे कुठे बसायला किंवा एकदम उठायला गेलं तर सांध्यांमध्ये, हाडांमध्ये खूप दुखणं होतं. अशात आपल्याला गरज असते कॅल्शियमची आणि तिळगुळात कॅल्शियम असतं. खूप लोक असतात ज्यांना दूध प्यायला आवडत नाही किंवा लहान मुलं सुद्धा असतात ज्यांची दिवसाची कॅल्शियमची मात्रा पूर्ण होत नाही. अशात आपल्या मुलांनी आणि तुम्ही स्वतः देखील तिळगुळाचा एक लाडू खाल्ला तर तुमच्या शरीरात कॅल्शियमची पूर्तता राहील. मित्रांनो, आपल्यातील अनेक महिला असतील ज्यांच्यात आयरन डेफिशियन्सी असेल आणि त्यांना हे माहिती सुद्धा नसेल, पण रोजच्या कामात होणारा थकवा त्यांना जाणवत असेल. आपल्या बॉडीला जेवढं आयरन हवं आपण त्याचीही पूर्तता करू शकत नाही, ज्यामुळे आपल्याला ॲनिमियाची समस्या सुरू होते. अशात अत्यंत जरुरी होऊन जातं की आपण आपल्या डाएटमध्ये अशा गोष्टी ठेवाव्या ज्या आपल्या शरीरात आयरनची कमी होऊ देणार नाहीत आणि तीळ गूळ त्यातीलच एक आहेत. बघा, तशा तर आम्ही आपल्याला अनेक गोष्टी सांगत असतो ज्यात आयरन असतं. पालक आहे, ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत, फ्रूट्स आहेत, पण आम्ही तुम्हाला आणखीन एक ऑप्शन देतोय, ते म्हणजे तीळ आणि गूळ. तसं बघितलं तर न्यूट्रिएंट व्हॅल्यूने तीळ त्यांच्याप्रमाणे सफिशियंट आहेत आणि गूळ त्याच्याप्रमाणे सफिशियंट आहे. पण जेव्हा दोघं एकत्र येतात तेव्हा त्यांची न्यूट्रिएंट व्हॅल्यू अधिकच होते. मित्रांनो, तीळ गूळ तुमच्या स्किन आणि हेअर करता खूप चांगले आहे. आपली स्किन ग्लोईंग राहावी, आपले हेअर स्ट्रॉंग राहावे, गळू नयेत, याकरता आपल्याला आपल्या डाएटमध्ये व्हायटॅमिन ई आणि झिंक सामील करावे लागते, जे आपण वगळून टाकतो. अशात तुम्ही तीळगुळ हिवाळ्यातच काय पण उन्हाळ्यातही खाल्ले तर तुमच्या स्किन आणि हेअरला चांगलेच आहे. मित्रांनो, जी लोकं प्रोटीन सप्लिमेंट घेतात, शरीरातील प्रोटीनच्या कमीला पूर्ण करण्यासाठी बाहेरून प्रोटीन घेतात, त्यात कुठे ना कुठे प्रिझर्वेटिव्ह असतात. तर बेटर आहे की आपण नॅचरल फूडकडे वळावं. यातीलच एक तीळ आणि गूळ आहेत. हे बेटर ऑप्शन्स देखील आहेत आणि हे तुमच्या शरीरातील प्रोटीनच्या कमीला भरून काढेल आणि फायदा देखील देईल.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगितलं तीळ आणि गुळाला सोबत घेण्याचे फायदे. आज एवढंच. पुन्हा येऊ नवीन विषयासोबत. तोवर बघत रहा आयुष्याचा खजिना. सोबतच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.